बॅच केल्यानंतर डायरेक्ट आता इराणसाठी Container Container लोड केलं.
पहिल्या महिन्यात तुम्ही डायरेक्ट इराणला Container आता export ला भरताय.
हां, ॲक्च्युली वयाचं इथं काही लिमिट नाही तसं काही, कारण मी दोन हजार एकवीस म्हणजे त्यावेळेस मी एकवीस वर्षाचा होतो ॲक्च्युली.
एक्झॅक्टली.
वर ऑब्झर्वेशन ते सगळ्या गोष्टी बघितल्या, सी एचे वगैरे सगळ्या गोष्टी, बाहेर फाइंडिंग सगळं.
महिन्याभरातच तुम्ही Container export ला केलेला आहे.
पहिला पहिला Container export ला केलं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या जबरदस्त अजून एक यंग एंटरप्रिनरच्या सक्सेस स्टोरीला घेऊन आलेलो आहे, जे आज तब्बल फक्त पंचवीस वर्षाचं आहे, पण आज ते स्वतः लाखोंमध्ये काम करतायत. आज जोरदार डोमेस्टिक त्यांचं काम सुरू आहे आणि त्याच्याच बरोबर विशेष म्हणजे आज त्यांचा पहिला Container export ला चाललेला आहे. तर विचारून घेऊयात की त्यांना ई I F T बद्दल कसं कळालं, कधीपासून ते E I F T बरोबर जुडले गेलेले आहेत आणि आज जेव्हा त्यांची पहिली शिपमेंट export ला चालली आहे तर त्यांना काय वाटतंय. Yes sir,
actually मी ते दोन हजार एकवीस साली E I F T join केलं होतं. मग त्यावेळेस मी इन्स्टा फेसबुकची ॲड बघितल्यानंतर मला जेन्युअन वाटलं आणि थोडी चौकशी केली. त्यावेळेस ॲक्च्युली जेन्युअन वाटल्यामुळं मी दोन हजार पंचवीसमध्ये हां बघत होते.
एकवीस पासून तुम्ही फक्त बघत होते ई I F टीला, पण काही मुहूर्त लागला नाही काम करायचं.
हां, मग दोन हजार पंचवीसमध्ये ऑगस्टची ऑगस्टची बॅच आहे ती ॲक्च्युली जॉईन केली, जॉईन केली मग पुण्याला.
फिजिकली येऊन तुम्ही काम करायला लागले.
आणि नंतर ऑगस्टची बॅच केल्यानंतर डायरेक्ट आता इराणसाठी Container Container लोड केलं आहे.
पहिल्या महिन्यात तुम्ही डायरेक्ट इराणला Container आता export ला भरतायत.
हां,
महत्वाचं म्हणजे आता ई I F टीला जसं तुम्ही फॉलो करत होते तर इतर इन्स्टिट्यूटही तुम्ही बघितले असतील, तिथे न जाता तुम्ही E I F टीला का निवडलं?
हो, येस येस शुअर. कारण त्यां नाही नाही ॲक्च्युली जी त्यांचं म्हणजे पूर्ण फील्डवरचं ऑब्झर्वेशन ते सगळ्या गोष्टी बघितल्या, सी एचे वगैरे सगळ्या गोष्टी, बाहेर फाइंडिंग सगळं व्यवस्थित वाटलं.
तुम्ही प्रत्यक्षात येऊन सगळं काम करत होते आणि
हां हां मग त्यामुळं मी E I F T join केलं.
ओके. आणि एक लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकतात? बऱ्याच जणांना मी आज ऐकतो की बरेच जण म्हणतात वेळ नाहीये, वेळ निघत नाहीये किंवा जास्त वय, कमी वय, आणि तुम्ही एवढ्या कमी वयात ह्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केलेली, तर तुम्ही लोकांना त्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
ॲक्च्युली वयाचं इथं काही लिमिट नाही तसं काही, कारण मी दोन हजार एकवीसला म्हणजे त्यावेळेस मी एकवीस वर्षाचा होतो ॲक्च्युली.
एक्झॅक्टली, बरोबर.
पण त्यावेळेस मी मला शुअरिटी नव्हती की बाहेर फ्रॉड चालू आहे, ते मी ऐकलं होतं लॉकडाऊनच्या काळात, त्यामुळं मी जॉईन के हां केलं नाही.
धाडस तेवढं तुम्ही केलं नव्हतं,
ॲक्च्युली आता ऑगस्टमध्ये मी कन्फर्म झालं की शुअरिटी आहे, जेन्युइन आहे सगळं, त्यामुळं मी जॉईन केलं आणि फर्स्ट पहिला पहिला Container export ला केला.
करायचंच आहे आणि तब्बल महिन्याभरातच तुम्ही Container export ला केलेला आहे. येस, धन्यवाद सर. मी सरांबरोबर तुम्हाला देखील सांगेल, मी सगळ्यांना हे देखील सांगेल, जर सर आज वीस एकवीसव्या वर्षी एवढं मोठं विजन ठेवू शकतायत, आज आपल्याकडे एवढी यंग एंटरप्रिनर पिढी आहे आणि तेव्हा आम्ही सांगतो देखील की आज आमच्याकडे यंग एंटरप्रिनर सतरा अठरा वर्षापासून बहात्तर वर्षाचे आहेत. जर आज आम्ही सगळे मिळून काम करू शकतो तर तुम्ही का नाही? तर भले तुमच्याबरोबर लॉस फ्रॉड झाले असतील, तुम्ही अडीअडचणीत असाल, शंभर प्रॉब्लेम असू द्या, जसं सरांनी सांगितलं व्यवसायाचा आणि वयाचा काही एक संबंध नाही आहे, जे मी नेहमी सगळ्यांना सांगत असतो. मग तुम्हाला देखील खरोखर जर व्यवसाय करायचा असेल, तुमची काम करायची तयारी असेल तर आजच ई I F टीला संपर्क करा. जे काही अडीअडचणी डाऊट क्वेरी असतील ते सगळे सॉल्व्ह करून घ्या आणि लवकरात लवकर export import चा प्रवास आमच्याबरोबर सुरू करा.